हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक? बरे आहेत ना? चला, मी तुम्हाला आमचं रान दाखवते, म्हणजे स्मिताचं रान. स्मिताची शेती किती आहे, किती नाही ते तुम्हाला आज दाखवते. वाव, रस्ता किती भारी झाला का पालखी त्याला. हे सगळं तुम्हाला आपण ह्याची शूटिंग करू नंतर. बघा, मी चालली या रानात चालली, ठीक आहे. स्मिताचं रान तुम्हाला दाखवते. 5 एकर रान आहे स्मिताचं, 5 एकर कसं आहे ते तुम्ही बघा, ठीक आहे. चला बघा, हे रस्ता आहे जायला याला पण छान रस्ता आहे. चला, मोजं दाखवते. रानात चालली तर गाडीवर चालली मी आमच्या पाहुण्याच्या. दादा का टाईम नव्हता म्हणून पाहुण्याच्या गाडीवर चालली. पाहुणा म्हणतोय कुठं जायचंय, मला थेट जायचंय म्हणलं. <laughs> हे बघा आमचं गाव, रान बघा, रान किती भारी हो का. तातना जातो ना इकडं, हो का. मी इकडं कामाला यायची, खुरपायला बिरपायला यायची हो का, ह्या वस्तीवर यायची हो का इकडं, एवढं लांबनं घरापासून हो का. हे तातनाचं इकडं आहे बघा आमचं घर हो का. इकडं ह्या ऊसाच्या पलीकडं आहे बघा, हे ऊस लागला, या ऊसाच्या पलीकडे तातनाचं घर आहे इकडं. लय काम केलं हो लहानपणी, मी लय काम केलं माहिती आहे का, अजून कामच करते एकदा. बघा, चला दाखवते एकदा ना गावाचा नजारा दाखवते. लयच भारी वाटते. मी आली ना गाडीवर बसून, लयच भारी वाटते हो का. एवढी मोठी चिस आहे बघा हो का. ही भरणेवारी आहे, भरणेवारी, भरणेवारी ना नाही, काळ्या वस्ती, काळ्या वस्ती, काळ्या वस्ती. कोण आहे आमच्या गावाचं? ए गाववाल्यांनो, हे बघा काळ्या वस्ती बघून घ्या तुम्ही. तर रस्ते तुम्ही माणसा रस्ता दाखवते, थांबा. भारी वाटते बघा की, लयच भारी वाटते हो का. गाय गुरं, गावाचा परिसर बघा किती छान वाटते हो का. आता एक साईडची शूटिंग दाखवते तुम्हाला. आता थांबा, इकडं लेफ्ट मारायचं आपल्याला. ट्रॅक्टर बिक्टर हो का, इकडं लेफ्ट मारायचं आपल्याला. ए, ही रस्ता कुठे जातो? ह्याला विचार, ह्याला विचार. ए भाऊ, हा रस्ता कुठे जातोय? हा चल भरणेवाडीत हो काय. पेरूच झाला हो का, पेरू द्राक्षे हो का. ह्याला द्राक्षे म्हणतात, ह्याला अंगूर, अंगूर, अंगूर को द्राक्षे म्हणतात मराठीमध्ये बघा हो का. अशी बागा असते बघा हो का, अशी बागा असते बघा. तुमची ताई कसं काय काय दाखवते हो का. डाळिंबाची बाग तिकडं आहे बघा हो का, इथं आहे हो का. इथं पण एक डाळिंबाची बाग आहे बघा. बघा, बघून घ्या, बघा पैसे लागत नाही बघा. हे बघा, पेरूची बाग पण आहे आपल्या गावाला बघा. तुम्ही आला तर सगळं गाव दाखवते तुम्हाला फिरून मी. बघितलं का हो का? आ नाद नाही करायचा काकीच्या गावाचा. <laughs> आता ऊस आला, ऊस, गन्ने का खेत, इसको बोलते हैं गन्ने का खेत, ठीक है. ये देखो, ये गन्ने का खेत है. इसमें ये होता है, क्या होता है इसके अंदर? हाँ, गुळ होतोय. अरे गुळ नाही रे,
शक्कर.
शक्कर ते होतंय माहिती आहे, पण ह्याच्यामध्ये कोण असतात जास्त, कोण प्राणी कोणता लपलेला असतो?
प्राणी होय.
वाघ, वाघ मामा असतो, वाघ मामा हो का. हे बघा गाव, बघा गाव किती भारी वाटते, लयच भारी. नाद नाही करायचा कोणी. ना गाव किती भारी आहे बघा.
चला, अजून तुम्हाला मोठं लय लांब आहे रान आपलं. जाऊच तर भरणेवारी, भरणेवारी दाखवते तुम्हाला. लय भारी आमचं रान आहे. आणि आता पुढचा प्लॅन काय आहे ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर माझं कदाचित दोन ब्लॉक होते माझं, एक जायचा, एक टाकते आणि रानात गेल्यावर, ठीक आहे. आणि रानामध्ये काय आहे काय नाही, रानाचं काय कंडिशन आहे काय नाही, हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे, ठीक आहे. दुसरा पण ब्लॉग माझा होता बघा कदाचित, कारण मोठा व्हिडिओ नाही टाकू शकत मी, ठीक आहे. चला बघा, गावाला बी किती मस्त बघा बंगला बांधलाय, बघितला का? कोणाचा बंगला रे? बघा, काय माहीत नाही आमच्यात पाहुण्याला माहीत नाही कोणाचा बंगला आहे ते. गावात राहतो म्हणतोय. बघा बघा, लईच भारी आमचं गाव, झकासी पोरेवारी. बघा पोरेवारी काय हा म्हणजे वस्तीच नाव काय, वस्ती आहे, वस्ती वस्ती आहे, वस्ती, पोरे वस्ती. आता या एक तुम्हाला दाखवते अजून. बघा, घरं घरं लय भारी भारी आहेत बघा. रस्ता बरोबर नाही पोरेवारीला, पण काय बी म्हणा, माणसं पडतात की अशाने. आ बघा, रस्ता बरोबर नाही आमच्या पोरेवारीला. जरा रस्ता चांगला बनवा जरा गाववाल्यांनो. एवढी घरदार चांगले आहेत बघा. बघा, रस्ता नाही बनवा पाहिजे. थांबा, रस्ता पण दाखवते, थांब. रस्ता बघा किती खराब रस्ता आहे हो का. पावसा पाण्याचं माणसं कशी जायची बरं सांगा बरं. बघा रस्ता हे बघा, आता इथं किती चिखल आहे बघत का. कोण चिखलात पडलं बिडलं केवढ्यात व्हायचं बघा. बाया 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 बाया. बघा किती रस्त्यावर पाणी हाय, म्हणजे पाऊस पडलाय. बघा किती घाण आहे. कोण पडलं बिडलं घसरलं बिसरलं तर केवढ्यात व्हायचं बघा. बघितलं का हो का रस्ता बघा. बघितला रस्ता किती खराब आहे. हा रस्ता पण पण जसं बघायला गेलं ना गावामध्ये सगळं रस्ता मस्त मस्त आहेत, टकाटक आहेत. हे आपल्याला कुठं जायचं माहिती आहे का? आता इकडं राईट मारायचं वाटतं, राईट.
कुठं जायचं?
हां, राईट मारायचं आपल्याला. हां, इकडं, हां इकडं जायचं आपल्याला. मी पण विसरले बरं का.
बघा आधी विचारा.
थांबा विचारते, दादा फोन करून विचारते मी. काय म्हणायचं बघ, मला लक्षात गेलं त्याचा जाग्याचं.
तिकडं रस्ता लय खराब आहे.
हा माहिती आहे मला इकडं जायचं. हा मला हा आठवला, आठवला, इकडचा रस्ताच आहे. बरोबर बरोबर. बघा रानात माझं कमसे कम 10-12 वर्षांनी नंतर मी चालली रानात, रस्ता विसरली का रस्ता सगळं शमशम माहिती आहे एकदम. बघा इथं किती रस्ता फेकर खराब आहे बघा, तुम्हाला दाखवा. थांबा थांबा. बघा हे रस्ता बघा, हो का रस्ता. आता हे राहुल इथून सांभाळून बघा चल. बघा तिकडच्या रानाच्या वस्तीवाल्याने कसं जायचं हो का. बघा अरे राहुल दामाने रे. बघा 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 किती पाणी भरले बघा, कसं जायचं ह्या रस्त्यात बघा. रस्ता बघितला का भावांना? हा व्हिडिओ आहे ना मी आमच्या सरपंचला दाखवते बघा, की बघा सरपंच असा असतो रानात जाऊन बघा की म्हणून किती लोकांना किती तकलीफ आहे म्हणून. बघा आता सरळ जायचं, काय भाग इकडून जायचं.
आता कुठं जायचं?
थांब थांब थांब.
थांबा, विचारून दे जरा. आपल्या त्या डोंगराकडे जायचं तिकडं. कुठं माहिती आहे का? मला तर वाटतं हाच रस्ता आहे. हा रस्ता आहे का बघ.
ही बाग रस्त्या उतरून या.
उतारते बघा आता. हो का, चढणं होणार कारण दुनियाचं पाणी भरले. हो का, ते रस्ता गच भरलाय. हो का, उतारते मी, थांबे. अगं बाया गं, बघा, ये रे इकडं.
पडला तर?
पडला तर बघा, हाडूक पुडूक तुटायचं का रस्ता तुटायचा? बघा, पाणी गच भरलंय रस्त्यावर. हा, अरे हा रस्ता आहे का हा रस्ता आहे मला माहित नाही. लाव दादाला फोन. आता हा रस्ता मला तर 100% माहिती आहे, हाच रस्ता आहे, कारण की मी खूप दिवसानंतर आली. या अगं, पाणी गच भरले, जर तोंडावर आपटलं बिपटलं गाडीवर बसून मी जर. हा बघा, पण 100% माहिती आहे हाच रस्ता आहे. इकडं कोणी काय जाते?
काय माहिती.
तुला काय माहिती आहे गावाचं? म्हणून मग गाववाल्याला घेऊन आली.
ती गाव थोडीच आहे आमचं.
मग इकडं आहे का? मला असं वाटतं इकडं आहे का? होय ना? कोणी का वाटते? बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. हे ये इकडे, हे रस्ता असं करायचं. दादा बोल, दोन रस्ता लागला म्हणायचं. तिथं इकडं जायचं, इकडं जायचं. आणि माझ्या भावाला फोन लावते, पण मला असं वाटतंय हेच रस्ता असेल कदाचित. ए चल, हेच रस्ता असेल, चल ये. लावला का? बस, चल चल, मुलं लावते. हेच रस्ता असेल कदाचित. बंद केलं, चला. मजा आली बघा, रस्ता चुकला मी. आता हा बी रस्ता तिकडे जातोय का नाही जातोय माहित नाही मला. मी बसते जरा गाडीवर. ठीक आहे, थांबा. तुम्हाला आमचं गाव हा नीट बसू, इकडे नको बसू.
नीट बसा, नीट बसा. पडला बिडला तर?
पडला बिडला तर होय बाया, ते पण माझा पाहुण्या नाही तर तकलीफ व्हायची. बरोबर आहे, पाहुणा नाही माझा.
इथंच ब्लॉग बनवायचा.
हा बघा,
डायरेक्ट हॉस्पिटलचा ब्लॉग बनवाय.
कशाला बा मला हॉस्पिटलमध्ये नेतोय, आहे का नाही? एक तर बाबा मी लय दिवस वाईट काढल्यात. बघा रस्ता, रान बघा, रानला जाताना रस्ताच नाही माझा. ह्या ना व्हिडिओ काढते मी. थांब, मला जायचंय कळसखंडीला म्हणतात ना. माझ्या घरच्या काय रानाच्या शेजारी कोणाचं रान आहे मला तुला आठवत नाही. होय ना?
काय माहिती.
7-12 रान आहे पाहिजे, 7-12 8-12. हा, हे 100% हेच रस्ता आहे, हेच रस्ता आहे. अय मामा, तुमची गुरं बघा मध्ये चालले आमच्या रस्त्यामध्ये. हा हे बघा तुमची गुरं.
चला चला.
व्हिडिओ काढताय का काय तुम्ही?
काय मामा, ओळख नाही होय तुम्ही?
मला काय म्हणूनच म्हणलं तुला काय करते.
हा हे बघा आमचं गाववाला बघा, गाववाल्याला मग सांगते रस्ता लय खराब आहे इकडे यायला.
हो हो, खरं.
थांबा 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 पाहुणा, रस्त्याला काय करायचं? किती माणसं मरून जाईन की रस्ता रस्त्याने.
मग काय होतं तर?
हा मी आता व्हिडिओ काढलाय, सरपंचाला दाखवते गावातल्याला.
हां हां, बर बर.
लय बेकार आहे बघा सरपंच, तुम्ही जरा रानात नेऊन बघा लोक कशी चालायची बिलायची, पाय बी मोडायचा एखाद्याचा. हा बरोबर आहे का नाही?
कुठं जायचं?
मग काय?
बरं मला एक विचारायचंय, पाहुण्याला विचारलं आमच्या, काय नाव आहे तुमचं मामा?
हाय माहिती तुझ्या वडिलाला.
अहो ह्यांना माहित नाही की रस्ता चुकलं गलतीनं, दुसऱ्या रस्त्यावर आलोय, पलीकडे रस्ता राहिला, कारण मी पण खूप दिवसानंतर आली ना. रस्ता गावला आता, मेन रस्ता गावला. ते गलतीने दुसऱ्या रस्त्यामध्ये गेली मी. आता हा रस्ता आलाय बघा, पोरेवारी काय नाही, कोणचं रे, भरणेवारी.
बरं नाही.
भरणेवारी जायचंय. भरणेवारीत मग आमचं घर आहे बघा. मग दाखवतो तुम्हाला, लय भारी रान आहे आपल्या एकदम टकाटक एकदम. ठीक आहे. आणि रानामध्ये काय लावायचं काय नाही, पेरून घ्यायचं या वर्षी आपल्याला. पाऊस संपला की म्हणजे पेरायचं मग तर. ठीक आहे, चला दाखवते तुम्हाला अजून. बघा ही मका, बघा ही मका गेली मागं मका.
हे काय आहे?
जमला का? फोन बी माझा काम करा नाही का आजकाल. हे बघा.
बाहेर काम करा.
फोन माझा हँग होतोय रे बाबा. हे बघा, ही सीताफळ झाडं बिरं आहे ती.
काय होतं?
हो का, ही मका आहे मका. काय का मावशांना बरं आहे का? बघा माझ्या लेकी इथं आहे त्या. हो का, दाखवते तुम्हाला लांबनच. ओळख नाही पळख नाही काय नाही, बरंच बोलायचं. <laughs> हे बघा द्राक्षाच्या बागा बघितला का? हे बघा किती मस्त वाटते आणि किती छान वाटते, बघितलं का नगारा? लाईटचं भारी नाद नाही करायचं स्मिता जायचं. बघा हे बघा, पोरेवारी नाही नाही भरणेवारी.
मारुतीचं मंदिर का?
हा
मारुतीचं मंदिर म्हणलं का?
हो, भरणेवारी भरणेवारी आल्या बरोबर आलो आपण आता. ही सरळ रस्ता, राईट मार, राईट मार आता, राईट मार, राईट, बरोबर बरोबर. हे बघा बघा आमचं गाव, आमचं रान. आता ह्या रानचा रस्ता आहे बघा. ही बघितलं का भावानं? आता आलं बघा आमचं रान. आता रानाचा प्रवास थोडा की 10-15 मिनिटात संपून जाईल. त्याच्यानंतर रानाचा स्पेशल व्हिडिओ काढणार आहे, कारण तो व्हिडिओ मला खूप जरुरी आहे. चाललंय डोंगरा डोंगराने.
रानात निघाला पहिलं जुन्या.
हो येतो की रान बघून आता.
पण घ्या बघून रान बघून.
काय चाललंय?
काय नाही, आताच बघितलं तुम्हाला, इकडं कोणी म्हणलं रान.
अच्छा अच्छा, हे बघा आमचं बांधकरी बघा. काय नाव तुमचं?
पोरे पोरे.
पोरे. बघा हे आमचं गाववाल्यांचं गाव.
या या, जाऊन या.
हा हा चला ह्याच्यात
कुठल्या कुठं आहे?
बघ कुठं आहे अजून? मोर लय लांब आहे ना अजून, लय लांब आहे अजून. ह्याला तर लवकर पडलं इंच एकदा.
इथं 4 वाजल्या का दुकान उघडायचं आहे.
अरे उघडं की बाबा. बघा रस्ता बिस्ता चांगला आहे. तुम्हाला आता आजूबाजू दाखवते, थांबा. बघा असं फिराय किती भारी वाटते रानामध्ये जायला, आणि असं गाडी फिरायला भारी वाटते. मग त्या गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं म्हणलं की अंगावर काटा येतो. पण आमच्याकडे गाडी पेट्रोल नाही टाकायचं, आम्ही चार्जिंग करतो, रात्री चार्जिंग लावतो. बघा वा, रस्ता भारी झाला आहे बघा. पहिला हा रस्ता लय खतरनाक होता. हो का, इथं डाळिंबाची ह्याची ह्याची काय द्राक्षाची बाग आहे बघा. रस्ता लय भारी झाला बघा. डांबरी आहे इथं ह्या साईडला डांबरी. तुम्हाला डाळिंबाची बाग लावू का? तो का तिथं डाळिंबाची बाग आहे, तो का ती ही डाळिंबाची बाग आहे बघा.
इकडं माझ्या घराकडे आहे ना जास्त करून डाळिंब, भुईमूग, बाजरी, मका, गहू, ऊस. अजून काय लावतात? हा, द्राक्ष सांगितलं की.
द्राक्ष.
अजून काय बरं?
ऊस.
ऊस, ऊस बी सांगितलं की.
मिरच्या.
मिरच्या, ढबरी मिरची, डाळिंब बिळिंब हे सगळं सांगितलं की. अजून काय लावतात? हा, तोंडली, तोंडली, पेरू, हा अजून सीताफळ, रामफळ.
पेरू. सीताफळ.
हे काय तुला नाव येत नाहीत ना काय ना. सरळ चल थेट. बघा मळ्याच्या मळ्यामध्ये बघा किती भारी रान आहे. बघा रस्ता किती भारी आहे. चला तुम्हाला दाखवा, थांबा. बघा रस्ता.
बाजरी.
हा बघा बाजरी, बाजरी हो का, ह्याला म्हणतात बाजरी.
बाजरी.
बघा बाजरी बघा, बघितला का? राहुल्या तुला बघतात ना का लोक? पाहुण्या घेऊन चालली रानात.
मी सांगतोय का तर?
हा पाहुण्या घेऊन चालली रानात. बघा पाहुणा मोर बघा. आता फोनच्या चक्कर मध्ये उडवून द्यायचं आहे आम्हाला.
नाही नाही.
हे बघा कसं मस्त वाटतंय, किती छान वाटतंय एकदम. आवाज फिरत असेल तर समजून घ्या जरा, हवा चालली म्हणून आवाज फिरतोय. बघा हे बघा रस्ता, बघा रस्ता. वाव, काय मस्त वाटतंय ना. हे बघा हुलग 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 बी चालतं बघा रानात. तुमच्या वस्तीवर जायचं बघा, तिथे वस्ती आहे आपली. तो तिकडं आहे,
कुठं?
तो ती वस्ती तिकडे आहे, तिकडे त्या डोंगराकडे आहे. तुमचे दोन डोंगर आहेत ना तिकडं. अरे इकडं बापू, इकडं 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 राह. हो को इथून चल आता, इथून
कुठं ना?
इथून चल, ह्या रस्त्यानं चल ना, त्या डांबरीन चल
कुठं जायचंय?
रानात. इकडे डांबरीकडं चल. हो का इथं काकडे.
हिथनं
हा इथूनच, इथून चल. काही रस्ता आहे, मला असं वाटतं हेच रस्ता आहे. तो त्याला घराकडे जायचं, तिथं घर आहे ना, तिथं जायचं आहे आपल्याला.
तिकडं.
हां तिकडं असं नाही, पण असं मला असं वाटतं इकडं जायचं असं. हो का काकडे, हो का गोसाळ्याचं रान, दोडकाचं रान, दोडका बिरका बघा किती तुम्हाला बघायला भेटते. बघितलं का? म्हणून म्हणते काकीला फॉलो करत जावा, लाईक करत जावा. चांगलं चांगलं दाखवते, रिअल जिंदगी दाखवते तुमची काकी. बघितलं का किती छान वाटतंय मला. हां बरोबर का राहुल्या, तुला माहिती आहे बघा रस्ता. हा आलता वाटतं रानाकडं आमच्या तू. हा बघा रस्ता लय भारी आहे. चला आता दाखवते. चला आता रान जवळ आलं एकदम, 5 मिनिटाचं अंतर झाले. तुम्हाला दाखवते रानाचा मुद्दा. मला व्हिडिओ काढायचा आहे, काम आहे म्हणून जरा. आता सगळ्या गोष्टी मी सांगू नाही शकत तुम्हाला, काय काय गोष्टी, काय गोष्टी प्रायव्हेट पण ठेवायला लागतात आपल्याला, बरोबर आहे का नाही? बघा चला भावानो, हा ब्लॉग माझा इथं थांबवते आणि हा शेवटपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि नक्कीच तुम्हाला अजून खूप काही दाखवते, मस्त मस्त दाखवते, रिअल जिंदगी दाखवते. ठीक आहे, आता आले बघा जवळ रान एकदम. ठीक आहे, चला.